आपण पाहत आहात सरकार मराठी NEWS. पहा जनतेच्या समस्येच्या बातम्या.
मुंबई बोट दुर्घटनेतील पस्तीस जणांचा जीव वाचवणारे देवदूत आरिफ बामणे यांचा वैभवजी खेडेकर यांनी त्यांच्या राहत्या घरी जाऊन सत्कार केला. मुंबई येथील Gateway of India Elephanta boat दुर्घटनेमधील पस्तीस जणांचा जीव वाचवून देवदूत ठरलेले श्री आरिफ बामणे, दाभोळ, दापोली यांच्या मुंबई निवासस्थानी जाऊन महाराष्ट्र नवनिर्माण सेना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस ॲडव्होकेट वैभवजी खेडेकर व त्यांचे सहकारी धीरज पावसकर, अनिश खंडागळे, प्रदीप भोसले यांनी निवासस्थानी जाऊन अ, सत्कार केला.
बाय, शुभेच्छा तुम्हाला, अभिनंदन आहे तुमचं. हे आमचे आरिफ बामणे आहेत, जे परवा गेटवे ऑफ इंडिया आणि एलिफंटाच्या मध्ये जी दुर्घटना घडली त्याच्यामध्ये एक देवदूत म्हणून त्या ठिकाणी धावून गेले आणि अनेक लोकांना त्या ठिकाणी त्यांनी वाचवलं. जवळ तीस ते पस्तीस लोक या अवलियांनी, या आमच्या आरिफ भाईंनी त्या ठिकाणी वाचवली. या पस्तीस लोकांमध्ये सर्व धर्मातले लोक होते आणि असा हा देवदूत सगळ्याच लोकांना वाचवणारा हा माझ्या कोकणातला आहे, आमच्या दाभोळचा आहे आणि याचा मला सार्थ अभिमान आहे. आणि म्हणून मी आज त्याच्या मुंबईच्या घरी मी आलो. आमचे सगळे बामणे कुटुंबीय इथं राहतात. आज त्याच्या प्रचंड त्याच्या पाठीमागे सगळे लोक त्याचा सत्कार करतायत, परंतु कशाचाही विचार न करता या माणसानं आपल्या जीवाची पर्वा न करता पस्तीस माणसांना वाचवलंय आणि म्हणून त्याचा सत्कार करायला मी या ठिकाणी आलोय. असेच लोक या सगळ्या आपल्या आयुष्यामध्ये जन्माला यावी आणि त्यांनी समाजाची सेवा करावी यासाठी मी या आरिफला शुभेच्छा द्यायला आलोय. आणि आरिफच्या आयुष्यामध्ये त्याच्या स-, त्याच्या माध्यमातून अशाच पद्धतीचं समाजकार्य सुरू राहो, जे आमच्या कोकणच्या मातीमध्ये समाजकार्य आहे ते त्याच्या अंगामध्ये आहे आणि ह्या समाजकार्य सुरू राहावं अशी मी त्याला अल्ला ईश्वराच्या प्रार्थना करतो. धन्यवाद.
Three start.
आम्ही येत होतो जेटीतून येत होतो मुंबईकडे. पहिले टॉपर नंबरचा आमच्या बोटला होते. जेटी फाय आणि जेटी फोरच्या मध्ये आल्यानंतर कॉल आला की इमर्जन्सी लवकर जायला पडेल. की घटनास्थळ जी ॲक्सिडेंट एरिया होती तिथून आम्ही वीस मिनटाच्या अंतरावर होतो. पण ती स्पीड थोडा दिल्यानंतर ती आठ मिनटात कंट्रोल केलं. त्या आठ मिनटांना जायच्या पहिले आम्ही थोडे लाईफ जॅकेट वगैरे सगळं रेडी ठेवलं होतं.
आणि जसे गेल्यानंतर करंटच्या अपोजिट डायरेक्शनला बोट थांबवलं आणि बचाव काम चालू केलं. तर रेस्क्यू ऑपरेशनला सगळ्यांना पहिले टार्गेट हिट होतं की जो क्लोज असेल ना त्याला पहिले आम्ही रेस्क्यू करू. बस असं करून रेस्क्यू केलं. जे नजदीक क्लोज होते त्यांना पहिले रेस्क्यू, त्याच्यानंतर मग कोर्स थोडं स्टाबर्ड पोर्ट म्हणतात, तुमच्या बाजूबाजू जेवढे पण माणसं होती आमच्यातून पॉसिबल होतं तेवढं आम्ही त्यांना वीस ते पंचवीस जणांचा रेस्क्यू केला.
किती लोकांना?